kundali हा भारतीय ज्योतिषशास्त्राचा एक प्रमुख भाग आहे आणि या कुंडलीवरून अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. विशेषतः लग्न जमवताना, भविष्यवाणी करताना, जीवनातील समस्यांवर उपाय शोधताना कुंडलीचं मार्गदर्शन घेतलं जातं. आता kundali म्हणजे काय? तर kundali म्हणजे आपल्या जन्माच्या वेळी ग्रहांची स्थिती दाखवणारा एक चार्ट किंवा नकाशा. याला इंग्रजीत होरोस्कोप म्हणतात. ज्योतिषी हा चार्ट तयार करण्यासाठी आपली जन्मतारीख, वेळ आणि जन्मस्थान याचा आधार घेतात. कुंडलीमध्ये 12 राशी आणि 12 भाव असतात, ज्यावरून आपलं भविष्य ठरवलं जातं. या कुंडलीद्वारे व्यक्तीचा स्वभाव, आवडीनिवडी, वर्तनशैली, आयुष्यातील चांगले वाईट काळ ओळखता येऊ शकतात. कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेताना, जसे की करिअर, शिक्षण, लग्न किंवा व्यवसाय, या सर्वांसाठी अनेक जण कुंडलीचे मार्गदर्शन घेतात. तसेच जीवनातील अडचणींवर उपाय शोधण्यासाठीही kundali उपयोगी ठरते. तुम्ही अनेकदा लग्न kundali हा शब्द ऐकला असेल. ही लग्न kundali आपल्या जन्मवेळेच्या क्षणी पूर्व क्षितिजावर असलेली राशी दाखवते. ज्योतिषशास्त्रात लग्न म्हणजे एखाद्याच्या जीवनाचा आरंभ बिंदू मानला जातो. लग्न कुंडलीतून त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व, स्वभाव आणि आयुष्याची दिशा यांचा अभ्यास केला जातो. लग्न कुंडलीची वैशिष्ट्ये म्हणजे यावरून तुमचा स्वभाव कसा असेल यावर लग्न कुंडलीतून प्रकाश टाकला जातो. तसंच तुमचं आरोग्य कसं असेल याचा अंदाजही यातून येतो. व्यक्तीचे वैयक्तिक जीवन, वैवाहिक जीवन, करिअर यावर काय परिणाम होतील हेही सांगितलं जातं. धनप्राप्तीचे योग कधी येतील तेही लग्न कुंडलीतून कळतं. लग्न kundali तयार करताना सूर्य, चंद्र, ग्रह आणि राशींची स्थिती तपासली जाते. लग्नाच्या भावावरून व्यक्तीचं मुख्य व्यक्तिमत्व ठरवलं जातं. आता राशी कुंडली म्हणजे काय? तर राशी कुंडली म्हणजे चंद्र ज्या राशीत असतो ती राशी, म्हणजे तुमची चंद्र राशी आणि त्यावर आधारित तयार केलेली kundali म्हणजे राशी kundali. राशी कुंडली चंद्राची स्थिती आपलं मन आणि भावना दर्शवते. राशी कुंडलीतून व्यक्तीच्या मानसिकतेचा अंदाज घेतला जातो. सध्या सुरू असलेल्या ग्रहस्थितीनुसार गोचर राशी kundali बनवली जाते. राशी कुंडलीमध्ये काही प्रकार आहेत. पहिलं, वार्षिक राशी kundali. यामध्ये एका वर्षासाठी केलेली भविष्यवाणी असते. दुसरं, मासिक राशी kundali. हे एका महिन्यासाठी केलेलं अंदाजपत्रक असतं. तिसरं, दैनिक राशी kundali. ही kundali रोजच्या घडामोडींसाठी तयार केली जाते. आता आपण जाणून घेऊ की लग्न kundali आणि राशी kundali यामध्ये नक्की काय फरक आहे. लग्न कुंडलीमध्ये जन्मवेळी क्षितिजावर असलेली राशी पाहिली जाते, तर राशी कुंडलीत चंद्र ज्या राशीत आहे ती राशी पाहिली जाते. लग्न कुंडलीत व्यक्तीचं व्यक्तिमत्व, आरोग्य, जीवनाचा प्रवासाचा अभ्यास केला जातो, तर राशी कुंडलीत मनाची स्थिती, भावनांची दशा महत्वाची मानली जाते. लग्न कुंडलीचा प्रभाव व्यक्तीच्या भौतिक गोष्टींवर परिणाम करतो, तर राशी कुंडलीचा प्रभाव मानसिक व भावनिक परिस्थितींवर परिणाम करत असतो. भारतीय परंपरेत लग्न जुळवताना लग्न kundali पाहण्याला खूप महत्त्व आहे.
त्यामध्ये गुण मिळवणी केली जाते. 36 गुणांपैकी कमीत कमी 18 गुण जुळणं गरजेचं असतं. त्याचबरोबर दोन्ही व्यक्तींमध्ये मंगलदोष आहे का हे तपासलं जातं. व्यक्तीची दशा आणि अंतर्दशा म्हणजे लग्नानंतरचे जीवन कसं असेल याचा अभ्यास केला जातो. kundli जुळवणी करताना काही महत्त्वाचे भाव लक्षात घेतले जातात. जसं सप्तम भाव हा वैवाहिक जीवनाचा भाव आहे. द्वितीय भाव हा कुटुंब आणि आर्थिक स्थैर्य सांगतो. चतुर्थ भाव यामुळे सुख आणि गृहस्थ जीवन समजते. राशी कुंडलीद्वारे व्यक्तीचं दैनंदिन भविष्य सांगितलं जातं. यामध्ये तुमचं करिअर कधी फळेल, त्यात अडचणी येतील का हेही सांगितलं जातं. त्याचबरोबर कोणत्या काळात आरोग्याची काळजी घ्यायला हवी आणि आपलं आर्थिक भविष्य कसं असेल याबद्दलचीही माहिती समजते. कुंडलीतील दोष दूर करण्यासाठी ज्योतिषी उपाय सुचवतात, जसं की ग्रह शांत करण्यासाठी जप, हवन आणि दान करावे. विशिष्ट ग्रहांसाठी रत्न परिधान करावे. वास्तुदोष निवारणासाठी देखील अनेक उपाय सांगितले जातात. kundli म्हणजे आपल्या जीवनाचा आरसा आहे. लग्न कुंडली आणि राशी कुंडली या दोन्ही गोष्टी आपलं जीवन अधिक सकारात्मक बनवण्यासाठी उपयुक्त ठरतात. योग्य ज्योतिषाचा सल्ला घेऊन कुंडलीचा अभ्यास केला तर जीवनातील अडचणी दूर व्हायला मदत होऊ शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.